ती गाई आणखीला मटण मचलं नाही मटण मच्छी पायी कसं झालं वट डोई आवशे अगं हे आवशे उठलं गं आवशे कायला टेन्सन एवढं घेतलं तर मीच ठरलं साता, शांत हो शांत हो हे बघ रडू नकस आता दुसरी बायको करशील ना तिला करकी दागिन आव दुसरी केली म्हणून तरी ही मेली गेली माझी ശമ്പർമാസ അവിടെ ഗുള പൗഡർ अरे किती रोड दुसऱ्या बायकोसाठी या अरे तुझी हाऊस आहे ना मा आणखी गाडी अहो त्या गाडीची सोय मी आधीच गेली आणखी माझी संखी अरे मी लिहिली माणसं कधी उठक्यात व्हाय याला कुठला अरे हे चक्र वासकेत न काल अनधीर धर बाबा मी कुठवर

आ, ये दादा आता जाले, जाले बग, बग, बर झालं लय झालं बघ अरे सारे लोक खोळ आंबले पोटात आग पडली बघ छान आहे का नाश्ता नाही अरे असं काय करतो या चल उचलू दे बरं का आम्हाला तिरडी उचला ना लवकर मुली मनाई गेली